टकली.
अनु.
आ, कुठे आहे अनुचं टकलं? कुठे? <laughs> पप्पा सारखी टकली आहे, दोन्हीकडनं टकलंय. <laughs> हा, दाखव अजून.
ठाकू.
कुठे? नाही आहे टकला. अनुच आहे ना, समोरून की तिच्या बापासारखं टकलंय दोन्हीकडनं. बघू का अनु? हा, बघा टकला अनुचं.
पप्पा छोकत पप्पाचं.
तू नाही बघितली का पप्पाचं टकलं?
बाबा.
हा, मग आता पप्पा गेला, पप्पा कुठून दाखवतोय तू? बघू. <laughs> अनु टकली हाय.
अजून कत.
कुठे अजून? अनु कटक कटक करती बा ह्याच्यासारखं कटक. बघू. अयो, अनुच्या टकला नाही, टकला हाय अनुला. बापरे.
सगळं हाय काका.
सगळं टकलं हाय. हा.
पप्पा फोन कर.
हा.
पप्पाला फोन कर.
का बर?
खावा आणि पप्पाला.
म्हणती का? काय आण म्हणती?
आई पलान.
अजून?
छाय.
अजून?
उता सायकल बुम बुम बुम.
बोम बोम करणार का सायकल घेऊन पप्पा? अजून अजून काय आण म्हणते पप्पाला?
नाही, किंतु चॉईस गरम नाही पाहिजे.
हा, आडू.
हा?
आडू <laughs> काय आण म्हणते?
Yes.
Yes. थांबशा. आडू आण म्हणते पप्पाला. होय अनु?
Mummy cake.
Cake. अनुचा बर्थडे आहे का आता?
एक,
कुणाचा बर्थडे आहे आता?
दोन, तीन, पाच.
हम्म. हां. चार कुठे गेला? पप्पा खाल्ला. <laughs>